आता बघा उदय कुठे आहे तुम्हाला मी एकदा दाखवतोय. बघा एवढ्या मोठ्या डगरी आहेत त्याच्यामध्ये तो आता चिंबोऱ्या बघतोय. आहे का उदय?
कसं आहे?
हा आई सांगतोय.
काढेल मी. हाताला लागले मोठे होते
मोठी आहे, मोठी आहे.
चावले.
हा मोठी आहे.
बरोबर.
Very good. हे बघा किती मोठा फण आहे बघा, जवळ करून दाखव. या रानकेली ना फक्त रानातच मिळतात. जवळजवळ सत्तर ऐंशी या एका फणावरती रानकेली आहेत. हा बघा या रानकेलीमध्ये ना बीज असतो ना. हे बघा, हे बघा सीताफळ सारखी मी बोललो होतो ना. हे बघा बिया, हे बघा. हम्म, कुर्ली आहे. आतापर्यंत एवढ्या पकडल्या आपण. हे बघा एवढ्या भेटल्या. तर हे बघा मस्तपैकी आता स्नेहा भाकऱ्या बनवतोय.
हो, मस्त लाटून केलंय. आता मी हाताचं ते असं हे बनवते, मग एकदम मस्त बनतात.
ओके, आणि ही बघा ही सानूनी बनवली.
सानूनी छोटीशी केली
आणि तुम्हाला पण मिनीच बनवलं.
ते बोल पण तुम्ही.
आणि आपली Crab करी पण झाली आहे मस्त बघा.
अरे अच्छा, हा हे बघा काल्या खेकड्यांचा
बंद केलं.
खोलून
कालवण. ओ हो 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 हो, इसको कहते खाना. हे बघा भाकरी आहे का भाकरोबा यो कसली मोठी म्हणजे.
भाकरोबा आहे आता. आता टेस्टी पण लागते ना असं खायला.
हा
तुम्ही काय बोलले, मी बाहेरून आणते, तर मी काय बोलले, मीच बनवते, कारण घरातली भाकरी टेस्टी लागते.
हो. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओच्या थंबनेलवरती आणि टायटलवरती समजलं असेल तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा होणार आहे. तर आज आम्ही चाललो जंगलात, म्हणजेच रानामध्ये चाललो. तर तुम्हाला मुरे मासे माहिती असतील, तर ते मुरे मासे पकडायला चाललेलो आहोत. तर आपल्यासोबत ना करण आहे, तर तुम्हाला आता मी पुढे दाखवणार, ते पुढे चालतात. हे बघा, आणि बघा या सगळ्या आहेत ना, या चिचुकल्यांची झाड आहेत. चिचुकल्या कोणी कोणी चिचुकल्या खाल्लेत नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला एकदा मी जवळून दाखवते. बघा याला बोलतात चिचुकल्या. मी जवळजवळ चौथीला होतो तेव्हा ना असं म्हणजे गावामध्ये एक रुपयाचा बाराणे रुपयाचा असा वाटा असायचा चिचुकल्याचा एवढूसा. पण आता खातात की नाही ते मला माहिती नाही. तुम्ही कधी खाले असणार लहानपणी तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर करण आहे आपल्यासोबत आणि उदय आहे. आणि उदयला कसं बोलता नाही येत, तर उदय आपल्या आज व्हिडिओमध्ये आपल्याला स्पेशल वाटतं चिंबोऱ्या पकडते का, ज्या गोऱ्या चिंबोऱ्या असतात ना ते पकडतोय स्पेशल.
हा, चिंबोरे पकड.
तर त्याच्यासाठी करणनी त्याला सोबत आणलेला आहे. तर आपल्याला उदय पण आज ना मस्तपैकी चिंबोऱ्या पकडून दाखवणार आहे आणि करण मुरे मासे पकडून दाखवणार आहे. तर चला कंटिन्यू आता व्हिडिओला करूया स्टार्ट. बाकी मुरे मासे खालीच का नाही या वर्षी?
मुरेवशी खाल्ले मी आता मागे, म्हणजे बायकोनं मी गेलतो, पण अं, पाऊस जास्त पडत होता ना, त्याच्यामुळे जास्त नाही पडला, भेटलं म्हणजे थोडेसे भेटले होते.
हां अच्छा, थोडेसे भेटले होते का?
ही आयडिया केली होती ते आपण करू तर तिथे गेल्यावर.
अच्छा अच्छा. तर सर्व साहित्य वगैरे आणलेले आहेत करणनी याच्यामध्ये मुरे मासे पकडायला.
चिचुकल्यांची झाडं बघा किती हाईटला आहेत. हे बघा, तुम्हाला अंदाज येत असेल एवढे हाईटला आहेत, म्हणजे आमच्या हाईटच्या वरती आहेत. हा बघा, हा किती मोठा आहे, एवढे हाईटला आहेत. मी पहिल्यांदा बघते एवढी मोठी मोठी चिचुकल्यांची झाडं. कारण तुमच्या इथं काय बोलता नाही चिचुकल्यांना? चिचुकल्याच बोलतात का? बघा किती चिचुकल्या आलेत, पिकल्या चिचुकल्या. तर येता वेळे नाश्ता घेऊन आलो होतो वडापाव. तर या सर्वांनी नाश्ता करायला मला फक्त एकच दे. वडापाव खातोय या सर्वांनी वडापाव खावायला. फेमस वडापाव आहे तुला, चांगला टेस्टी आहे ना? मिरची बघू ना, मिरची. तर आता काय माहितीये का, आम्ही ना नाश्ता करून घेतो आणि नाश्ता झाला का परत आपल्या कामाला लागूया. आता ना आम्ही दुसऱ्या लोकेशन वरती चाललो, एकदम ऍडव्हेंचर आहे.
करण ना आपल्याला मुरे मासे पकडून दाखवणार होता त्याच्या एक अलग टेक्निकनी, पण काय झालं माहितीये का, पाणी कमी असल्यामुळे आता ते शक्य नाही, तर आपण काले खेकडेच पकडूया.
केलीचा बघा, रानकेलीचं झाड किती मोठं आहे. तर आता ना तुम्हाला आम्ही ना रानकेली दाखवतोय. या हे बघा किती मोठा फणा आहे बघा, जवळ करून दाखव. या रानकेली ना फक्त रानातच मिळतात. जवळजवळ सत्तर ऐंशी या एका फणावरती रानकेली आहेत. आता सध्या कच्चे आहेत, पिकलेली नाही, तरी पण तुम्हाला मी एक बाहेर काढून दाखवतो याच्यातला. हा बघा, या रानकेलीमध्ये ना बीज असतो ना, तुम्हाला मी फोडून पण दाखवतो. म्हणजे जसं सी जसं सीताफलमध्ये कसा बी असतो तसा सेम. आणि ही पिकली ना का जवळजवळ एक केला एवढूसा दहा रुपयाला जातोय. विचार करा किती महाग. आणि एकदम साखरेसारखी गोड लागतं, जसं सीताफळ गोड लागतो ना तसा. तुम्हाला मी आता काढून दाखवतो. आता कशी कच्चे आहेत पण, हे बघा, हे बघा सीताफळ सारखी मी बोललो होतो ना, हे बघा बिया. कोणाकोणाला माहित होतं का केलेमध्ये अशी बिया असतात? नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. हे तर मला पहिल्यापासूनच माहित होता. आता हे कच्चे आहेत म्हणून काय ते खाऊन काही फायदा नाही, तोंडाला निसा ये वाटेल म्हणजे चिकट चिकट. आणि हे बघा, याने बघा एक चिंबोरी पकडली पण आम्ही इथे ट्रॅप लावता लावता. कशाने? याच्यानेच पकडली.
त्याच्याने पकडली आता.
अरे वा. हा हे बघा गोरी चिंबोरी एक पकडली. बोनी तर झाली आपली. Very good. Yes,
थांबा, पकडली मी.
पकडली ना मस्तपैकी. बघा तिकडची अशी चालत चालत आलेली गोरी चिंबोरी, मोठी आहे ना.
हो.
हा दुसरी बोनी झाली. हे बघा, वा हा कुर्ली आहे.
कुर्ली आहे.
हे बघा दुसरी मस्तपैकी आम्हाला कुर्ली भेटलेली आहे.
बरं पटकन लक्ष गेला तुझा ना, नशीब.
हा. वरून आले ना तो तिकडे गेलाय दादा आपला, तर ते बरोबर ते इकडे आले. हाय
पकडली पकडली.
पकडली. हा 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 जबरदस्त, एक नंबर. हा तिसरी पण भेटली आपल्याला. Okay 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 okay. हा पाया पडला घेऊन. <laughs> तिकडे तिकडे त्याच्यात तीन झाल्या मस्तपैकी.
त्याला माहिती आहे ना, जागा माहिती आहे त्याला.
हा माहिती आहे ना बरोबर. ती पहिली पण ते आपल्याला खाली भेटली, त्याच्या हाताखालचीच निसटली असेल ती.
हम्म.
जंगल बघा कसा भरलेला आहे, एवढ्या घन जंगलमध्ये आलोत आम्ही. फक्त ही एकच वाट आहे फक्त बस. ही बघा ही, आणि बाजूला साईडला सर्व असे झाडं भरलेली आहेत. एवढं आतमध्ये आलोय ना, जायलाच रस्ता नाही. आम्ही जायचं तरी कसा, तो भाई बघ कसा कसा पण घुसतोय. हाय का?
त्याला आवाज नाही जाणार.
हाय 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 वाटतंय बघा, पकडली.
पकडली.
आ व्हेरी गुड, भेटली भेटली. चार झाले आतापर्यंत ना.
हम्म.
बघा ना किती जंगल आहे, असा भरलेला आहे ना जंगल.
हो
याच्यात ना आता कसा ना कसा जायला लागेल.
पेनची जाम आहे दादा माणूस.
हम्म अरे लागेल विगेल काय? हाय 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 हाय, मोठी आहे मोठी आहे.
हाय हाय. मोठे होते ना चावले.
हा मोठी आहे. हम्म
बरोबर आहे.
Very good.
त्याचे भाषण सांगते तो.
त्याच्याच भाषण सांगते तो.
हं.
आ शाबास. या ज्या गोऱ्या चिंबोऱ्या आहेत ना, पकडायला एवढी मेहनत आहे ना, म्हणजे ह्यांची मेहनत हा स्पेशली भरपूर मेहनत असते. आपण मार्केटमध्ये इझिली आपण बोलतो का किती महाग देत आहे महाग देत आहे, पण याच्या मागे त्यांची पकडण्याची मेहनत किती आहे, भरपूर मेहनत आहे. आतापर्यंत आम्ही एवढ्या आतमध्ये आलो ना जंगलमध्ये, एकदम घनदाट जंगलमध्ये, का आम्ही तुम्हाला ना सांगू नाही शकत. एखाद ड्रोन असताना तेव्हा तुम्हाला समजलं असता का आम्ही किती आतमध्ये आलो जंगलमध्ये. हे बघा ना, जागा नाही जायला, अशा जागेमध्ये ते कसे बसे जागा करतात. आता बघा उदय कुठे आहे तुम्हाला मी एकदा दाखवतो. हे बघा एवढ्या मोठ्या डगरी आहेत, त्याच्यामध्ये तो आता चिंबोऱ्या बघतोय. हाय का उदय?
समजणार नाही त्याला.
हाय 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 बोलता.
काय सांगताय?
हा हाय सांगतोय.
काढेल मी. हाताला लागली ना का ते सुटणार नाही.
काय बोलता? करण सांगते उदयच्या एकदा हाताला ती लागली ना चिंबोरी का मग त्याला काढल्याशिवाय तो थांबत नाही असं बोलतोय.
काढेल ते.
फक्त बिल एकदम आतमध्ये नाही पाहिजे ना, मग ती कशी पण काढणार तो.
हा
अरे हे काय मशरूम आहे इथं उदयची जवळ. आ काय नाही, बेलकार होती.
काय नाही.
ओके.
तर ॲक्च्युली ना काय झालं माहिती आहे का, आपण ना तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवणार होतो, पण एवढी याच्यामध्ये जंगलामध्ये गर्दी आहे ना का ते ट्रॅपने आपल्याला काही पकडता नाही आला. तर आपल्याला काही ट्रॅपने जास्त पकडता नाही आलं, तर त्यांनी डायरेक्टली काय केलं, डायरेक्ट चापून चिंबोऱ्या पकडल्या. काय फन आहे. अच्छा हे बघा केली, बापरे किती मोठा आहे बघा ना, जवळजवळ शंभर दीडशे केली असते ना एक याच्यामध्ये. एकदम असा फणा भरलेला आहे बघा केलीने.
वास बघ मस्त आला.
सुगंध कसला भारी निघाला त्यांनी, इथनं हे केला ना त्याचा फोडला ना त्याला केलेला.
हम्म.
जवळजवळ अजून ही पिकाला ना महिना तरी जाईल ना, कारण ही केली आहेत ना लगेच पिकत नाही आपले गावठी केलींसारखी, त्यांना भरपूर टाइम लागतो पिकाला, महिना तरी जाईल अख्खा.
हम्म.
अरे हा काय करते आता इथे, ते खाण्यासाठी करतोय का काय आपल्याला ना?
हा.
नाही निघणार, निघलं
नाही खाईल तो जरा
तरी काय येईल.
खाली असेल त्याला येईल. का- काढायचं ना आपण यो.
अच्छा ये खाणार का? इससे हमें प्रोटीन मिलता है. यस. कधी आले लव चिंबोऱ्या पकडायला?
अरे आत्ताच.
आत्ताच आलो. भेटल्या का नाही काय मग? बघू वरती आहे ना. नाव काय तुझं? काय रे करण? समीर नाव का?
हम्म.
हम्म, भेटले मस्त भेटल्यात,
हम्म.
छान भेटल्यात.
तुझं रांधा. हम्म.
किती टाइम झाला तुम्ही आलो?
आत्ता हा बघ.
इकडे बघून बोल ना, एवढा काय लाजतस.
हे बघ मोठी.
अरे वा मस्त आहे. हा मोठी भेटली एक शिंगऱ्यावाली. हा सही आहे. हे बघा, हम्म कुर्ली आहे. आतापर्यंत एवढ्या पकडल्या आपण. हे बघा एवढ्या भेटल्या. अरे विजय शेठ ये. विजय येत नाही, विजय लाजतंय. काय आहे? भाजी आहे ना? हे बघा ही भाजी आहे, तुम्ही मार्केटमध्ये बघितली असणार.
केवला केवला बोलता.
केवला, केवला भाजी. ओके, केवलाची भाजी आहे बघा. तर हे बघ, ह्यो चिचुकल्या करते आलाय तवशी मला नुसतं चिचुकल्याच देते खायला काढून. आता तो येईल ना मलाच देईल. हे बघ. हा, ओके, thank you. गुलदस्ता, चिचुकल्यांचा गुलदस्ता. बस बस भाई, मी कुठे घेऊन जाऊ? खाने में बहुत अच्छी. तर आता ना चिंबोऱ्या पकडून झालेले आहेत. <clears throat> तर आता मी चाललो घरी. आता घरी गेल्यावर ना तुम्हाला ना आपल्या ज्या गोऱ्या चिंबोऱ्या आता पकडलेल्या आहेत ना, आणि जे दोन दादा भेटलेले बघ मागेच आहेत माझे. तर आता घरी गेलो ना का मस्तपैकी रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर चला कंटिन्यू. तर आता ना रात्रीचे साडेसात वाजलेत आणि आता आम्ही रेसिपी बनवायला घेतोय. हे बघा मस्तपैकी काले खेकडे आणलेत. काले खेकडे म्हणजे आमचे तिघांचे फेवरेट खायला ना.
फेवरेट. हो हो, खूप टेस्टी लागतात.
काले खेकड्यांसारखे कुठेच बनत नाही ना.
हो,
हे बघा ही साईज आहे. ही बघ स्नेहा,
जेव्हापासून माझ्या हाताचे यांनी काले खेकडे खाल्ले ना तेव्हापासून खारेच विसरले.
मी खारे पाण्याचे चिंबोरे, खारे चिंबोरे विसरलो खायचं.
हो, आली तू?
ती बघ लिचू आली, लिचू सारू पण आले. हे बघ काले खेकडे आणलेत. खाशील ना?
छोट्याला
हात बीत घालू नको, ते डायरेक्ट ते सोडलेले आहेत तसंच डायरेक्ट. छोटा मोठा मिक्स.
हेल्दी पण आहे ना.
सांग तुला आवडतात ना काले खेकडे? हे बघा लिचू पण आली.
ती बघते,
लिचू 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 दे
बघते बघते बघ बघते.
ए नको पप्पा, नको.
खेकडे ते. हा? का
अटॅक नाही, ती नाही जाणार.
अटॅक होईल ना, लिचू वरती अटॅक करतील.
ती जाणार पण ती जाणारच नाही ना. ती बघ किती ला घाबरते लांबूनच.
ते बघ वाटते
हुशार आहे ती.
ही बघा साईज बघा चिंबोरीची. हे बघा
चावते ते.
ती एका मोठ्याला पकडून
काटो काटो
ए मम्मा,
भरलेले चिंबोरे आहेत.
मम्मा तिला तिथं बाहेरच ठेवा ना.
आणखीन एक. हे बघ सानू शिंगरा बघ कसा तोड.
तोडला. तिला दाखवा, हिला आली बघ. घाबरते पण आणि बोलते किती चालेल बघ, जा जा.
तर हे बघा चिंबोऱ्या सगळ्या मस्तपैकी साफ केल्या आणि सगळ्या चिंबोऱ्या भरलेल्या बघा ना.
हम्म
आज सर्व चिंबोऱ्या भरलेल्या भेटल्या ना.
हम्म.
हे बघा एक पण खाली नाही चिंबोरी. जेवढ्या आणलेल्या तेवढ्या चिंबोऱ्या मस्तपैकी अशा फॅट्सनी भरलेल्या होत्या. आणि इथे शिंगरे करले आणि इथे शिंगऱ्या शिंगऱ्या तशाच टाकायच्या ना, कारण सानूला भरपूर आवडतात ना स्नेहा, नाहीतर ते जेवणार नाही बाबा ना.
हो, खूप आवडतं चांगलं. हो.
तर हे बघा तेल घेऊया सर्वात पहिले कढईमध्ये. आणि आता इथे लसूण ठेचून घेते रेसिपीसाठी. आणि तेल गरम झाल्यावरती लसूण टाकले, ठेचलेला लसूण. आणि मग त्यानंतर टोमॅटो.
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दोन चम्मच.
दोन चम्मच.
हा मसाला जर तुम्हाला हवा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद आणि मग त्यानंतर वाटण. आणि या वाटणमध्ये काय काय घेतलेलं आहे?
भाजलेला कांदा घेतलेला आहे, भाजलेला खोबरा घेतला आहे, मिरची, आला आणि लसूण, कोथिंबीर.
ओके, तर याचा एक वाटण बनवलेला आहे हा. तर हे बघा मसाले चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत आणि आता स्नेहा Crab ऍड करते, खेकडे ऍड करते.
मी विचार केला नांग्यांचा आपण हे करूया पेस्ट, पण सानूला ते तसंच पाहिजे ना, बोलते नको, तोडून तोडून खाईल ती, फोडून फोडून ना सानू, एक तास बसेल ती जागेवर.
हा, तिला तसेच आवडतात ते फोडून. हा, मस्तपैकी भरलेले चिंबोरे भेटले ना आज.
हो.
तर हे एग्सचा पप्पा चटणी बनवणार.
काय चटणी
<laughs> चटणी कसली चटणी बनवणार.
चटणी हा.
आणि बघा हे फॅट्स टाकलेले आहेत. हा काय सुगंध, बापरे बाप, एक नंबर.
एकदम भारी बनली. सानू पप्पा आणि तू माझे Crab याचे एकदम फॅन आहेत ना.
हम्म.
सानूला कसला आवडते, ब्लॅक वालाच आवडते तिला ना.
भरपूर म्हणजे भरपूर आवडते सानूला पण.
मला अंडा नाही आवडत तो.
हा.
त्यानंतर मिक्स होणार ग्रेव्ही मध्ये. बाबा तुम्ही कधी बघितली का माझी रेसिपी?
हम्म.
नाही.
आज तू बघते मग.
आणि आता स्नेहाने झाकण दिलंय.
दोन मिनिटासाठी फक्त.
ओके.
तर दोन मिनिटं झालेले आहेत बघा, किती छान असं जे ऑइल होतं ना सेपरेट झालेलं आहे कॉर्नर कॉर्नरला, कलर पण चेंज होईल.
हो, कॉर्नर कॉर्नर हे बघा.
आता मी थोडीशी करी टाईप करणार, तर अजून एक ग्लास पाणी टाकते मी.
आणि
तर दोन ग्लास पाणी ॲड करते मी, कारण आज आपण थोडीशी करी टाईप करू.
नेहमी आपण मसाला बनवतो.
नेहमी मसाला खातो हो, आणि कारण मी आता भाकरी पण करणार आहे.
हा, आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, झालं मिक्स.
हो,
तर आता हा झाकण आपल्याला जास्तीत जास्त ओके.
पंधरा मिनिटापर्यंत.
बघा मस्तपैकी आता स्नेहा भाकऱ्या बनवतोय.
हो, मस्त लाटून केलंय. आता मी हाताचं ते असं हे बनवते, मग एकदम मस्त बनतात.
ओके, आणि ही बघा ही सानूने बनवली.
सानूनी छोटीशी केली
आणि तेव्हा पण मीनीच बनवलं.
ते बोला पण तुम्ही.
आणि आपली Crab करी पण झाली आहे मस्त बघा.
अरे हा, अच्छा, हा हे बघा काल्या खेकड्यांचा
बंद केलं,
खोलून.
कालवण. हो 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 हो, इसको कहते खाना ना सानू. चटका लागला मला हाताला इथे, तुझ्याकडे कॅमेरा करतली कुकरचा.
गरम आहे ना सर्व.
हा हे बघा भाकरी आहे का भाकरोबा यो कसली मोठी म्हणजे.
भाकरोबा आहे आता. आता टेस्टी पण लागते ना असं खायला.
हा
ये भाक
तुम्ही काय बोलले मी बाहेरून आणते, तर मी काय बोलले मीच बनवते, कारण घरातली भाकरी टेस्टी लागते.
हो
तर मला स्वतः
ये भाकरूबा नहीं, ये भाकरी भी पिझ्झा है.
त्या दिवशी दादा आलेला तेव्हा पण माझी इच्छा झालेली की मी हाताने, पण कसं आपल्याला जायचं होता, भरपूर लेट झाला असता.
हा नाही उशीर झाला असता ना परत. हा
हो, काय थोडा टाइम लागते, जो पण मी प्रॅक्टिस नाही केला भरून तो पण पटापट नाही बनणार, माहिती आहे ना आता हेच.
हम्म. नाही पण मस्त आता भाकरी बनवायला लागली बघा, या दोन बनवले स्नेहाने.
हा बघा हाताचं पण हे दिसते ना आता असा, कारण मी असं लास्टला असं पण करते.
हा
छान होतात खायचं तर आपल्याला, बरोबर आहे.
आणि ह्या दोन, टोटल तीन भाकरी मस्त.
हो एक छोटी पण बनणार आता एक लास्ट.
हा सानूची छोटीवाली दाखव सानू आपल्या युट्यूब फॅमिलीला.
एवढीशी लिचूसाठी आहे.
ते लिचीसाठी आहे.
बाबा बाबा लिचूसाठी बनवली सानूने, ही तुझ्यासाठी का?
तांदूळचं काय नाही ना? हम्म. हे तांदूळचं का नाही?
पहिले बोलली मी नाही खाणार ना, आणि जेव्हा बघितलं तर म्हणजे मम्मा मी पण एक भाकरी खाणार, मला माहिती होतं खाणार.
हा बोलते इच्छा झाली ना लगेच आता खायची.
हो कारण आता खाते ना ती, बघितलं बाहेर बाहेरची भाकरी नाही खात, तिला घरातलीच.
बाहेरची भाकरी अजिबात नाही खाय, मम्मीची आजची बरोबर खाते घरातली.
हो
तर चला आता मस्तपैकी आता भाकऱ्या झाल्या ना का मस्त जेवायला बसूया.
हो
नो.
हे बघा इथे टाकले का नाही, पूर्ण पॅन भरला बघा भाकरी, एवढी
बाबा बाबा पूर्ण भरला
पप्पा, मी अजून एक करू का फटाफट?
मोठी भाकरी परफेक्ट बनवली.
मग अभ्यास करायला जाईल.
नाही नाही तू पहिला अभ्यास करायचा जा, तू भाकऱ्या बिकऱ्या नको बनवू.
तू अभ्यास कर, तू भाकरी नको लाग.
तर या जेवायला सर्वांनी आता आम्ही जेवायला घेतो. वा किती सुंदर, खतरनाक ना.
काय सुगंध येतोय पुन्हा ना झाकण काढल्यावरती.
हो हो हो.
आज रस्सा खाऊया.
म्हणजे आम्ही ना नेहमी ना म्हणजे जेव्हा पण आपला हे जे काले खेकडे आणतो ना तेव्हा ना आम्ही फक्त आणि फक्त मसाला बनवतो, खेकडा मसाला.
Crab मसाले बनवायचा ना. आणि आज मी करी का केली, भाकरी पण खायची आपल्याला मस्त, भात खायचा आहे, पडत चाललंय ना
भाकरी खायचे, भात आहे आणि असं म्हणजे वाफा निघतात आणि ते वाफेसोबत सुगंध आ अप्रतिम, एक नंबर.
मस्त एकदम.
तिला कन्फ्यूज येते.
कांदा आणि लिंबू तर आणलंच नाही.
राहू दे नंतर घेईन,
कांदा लिंबू
<laughs> तोंडातून पाणी आलं वाटतं तुमच्या बोलता बोलता.
पहिला जेवण घेतो. हा
ना, टेंबू टेंबू
तिला शिंगरे आवडतात.
आणि हे ना
शिंगड्या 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 शिंगड्या.
हा शिंगरा,
हे काय मग नांग्या
हा ये शिंगर,
आणि ते बारीकवाले
त्या शिंगऱ्या नांग्या
वा वा.
निघतात का नाही, नंतर पण खाईन.
नंतर काढून देस ना मग जेवूया. हा
हा नाही त्याचे मागे लागणार भाकरी बिकरी खाणार नाही ना.
नो.
ओके. लिचू पण आली बघा.
चल घे तुझी टेस्ट कर पटापट ना.
लिचू बेबी, लिचू बेबी.
शूट करू तुमचा
बेबी नाही आता.
हा कर ना. तर चला या जेवायला मित्रांनो. ही सानूने बनवलेली भाकरी आणि ही स्नेहाने बनवलेली भाकरी,
छोटी. हा सानूची टेस्ट करा आता, कारण सानू मला वाटतं छान बनवले एकदम टेस्टी.
ग्रेव्ही सोबत गरम गरम. हम्म
जाडी.
छान, अप्रतिम.
मीठ बीट बरोबर आहे ना
हम्म
सानू? तुला तू सांग चल.
सानू तुला आवडला का नाही सांग?
हम्म, आवडलं.
सानू आता खाणार ना अख्खी भाकरी आणि भात पण?
सुंदर झालाय,
काय खाणार?
भात नको.
भात नाही खाणार? ठीक आहे.
सुंदर झालाय. आपण काय खूप वेळा म्हणजे अशी रेसिपी बनवलेली आहे याची आणि खूप वेळा फीडबॅक सुद्धा दिलेला आहे.
हम्म.
सेम पद्धतीने जर तुम्ही बनवला तुमची पण टेस्ट बनेल.
पण मसाल्याचा पण फरक असतो.
अगर जर तुम्हाला
मसाल्याचा फरक एवढाच असणार. हा काय बोलतो ना?
बोल.
अगर जर तुम्हाला अंडा बघून अं, याचा अंडा बघून वेगळा वाटेल, तुम्ही नाही पण टाकू शकता. टाकायचं तर टाका, नाही टाकायचं तर नाही टाका.
फॅट फॅट
फॅट्स, हा फॅट बरोबर.
फॅट्स.
वाटला तर टाकू शकता ना.
टेस्टी लागले ना पण तुला ये?
हा, त्यांना पाहिजे.
पण हे तर टेस्टी झाला ना.
हम्म.
मग खा.
हे बघा पेंदा, याला मी पेंदा बोलतो चिंबोरीचा.
लिचू हा कशी बघते तुझ्याकडे की पप्पा मला ए नो नो लिचू नो.
लिचू लिचू चालेल ए.
ते देऊ शकतात. ते आतलं काढून त्याच्यात ते प्रोटीन असतं.
लिचू बेबी, तू खाणार क्रॅबू?
हम्म.
कशी बसली?
खूपच सुंदर झाले, नक्की रेसिपी ट्राय करा. आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया. आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जंगलात म्हणजे रानामध्ये गेलो, मस्तपैकी खेकडे पकडून आणले तिकडनं, आणि आता स्नेहाने रेसिपी पण दाखवली, तर रेसिपी नक्की ट्राय करा.
हो.
काय लिचू?
लिचू आता कशी ना मोठी होत चालली, तिला आपण काय बनवतो सुगंधावरती खायला पाहिजे असं.
हा हा
नो लिचू, तुझं जेवण नाहीये बाबू.
तुझी भाकरी कुठे आहे?
भाकरी आहे तिची, दादा आणू.
तिची मी देईन छोटीशी का.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.